एक महत्त्वाची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगर परभणी रेल्वे मार्ग दुहेरी होणार आहे. तर मोदी सरकारने मराठवाड्याला हे गिफ्ट दिलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर परभणी दरम्यान जास्त गाड्या यामुळे धावणार आहे. छत्रपती संभाजीनगर ते परभणी रेल्वे मार्ग दुहेरीकरणाला केंद्रानं मंजुरी दिली आहे. दुहेरीकरणाला दोन हजार एकशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. दुहेरी मार्ग साकारण्याचा एकशे सत्याहत्तर किलोमीटरचा मार्ग मोकळा झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर ते परभणी या दरम्यान रेल्वे गाड्यांची संख्या आता वाढणार आहे.
छत्रपती संभाजीनगर ते परभणी रेल्वेच्या दुहेरी मार्गाला केंद्र सरकारने नुकतीच मंजुरी दिलेली आहे. आत्ताच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांनी सांगितले की एकवीसशे एकोणऐंशी कोटी रुपयाचा निधी हा एकशे सत्याहत्तर किलोमीटरच्या दुहेरीकरणासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. ही मोठी भेट मोदी सरकारची आपल्या मराठवाड्यासाठी आणि खास करून आपल्या परभणी वास-, वासियांसाठी आहे.
तर मराठवाड्याला मोदी सरकारचं हे गिफ्ट आहे. यामुळे रेल्वे प्रवाशांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर ते परभणी या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला अखेर मंजुरी मिळालेली आहे. त्यामुळे अधिक रेल्वे या मार्गावर उपलब्ध होतील.